हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर सगळ्यात आधी ब्लॉगच्या सुरुवातीला सांगेल, अगदी वेळात वेळ काढून माझ्या बिझी शेड्यूलमधून तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येत आहे, कारण की आपली जी सिरीज चालू झालेली आहे घरून व्यवसाय सुरू सुरू करण्याची, तर मी जो व्यवसाय सुरू केलेला आहे तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी समजून सांगत आहे. पण तरीही आपल्या बऱ्याचशा ताईंना अगदी छोटे छोटेसे काही प्रश्न पडतात आहेत आणि एकदम बेसिक बेसिक सुद्धा प्रश्न पडता येत आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आणखीन दुसऱ्या काही आणखीन अशा काही ताई आहे, अशा काही गृहिणी आहे की मी ऑलरेडी सगळं व्हिडिओमध्ये सांगून झालेलं आहे, तरी पण त्याच्याच रिलेटेड कमेंट्स मला येत आहे. सो म्हटलं चला आता त्याच्याच रिलेटेड सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि I hope आजच्या व्हिडिओमध्ये तरी तुमच्या बेसिक कन्सेप्ट लक्षात येणार आहे उलन रंगोली मॅट बनवण्याची, किंवा उलन रंगोली मॅट हा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय घरून कसा आपण सुरू करू शकतो, त्यासाठी काय काय लागतं, त्याची सगळी माहिती ऑलरेडी देऊन झालेली आहे. पण तरीही पुन्हा मी माहिती देण्याचा प्रयत्न करते आणि काही नवीन काही क्वेश्चन आलेले आहे, सो त्यांचं सुद्धा आन्सर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, त्याआधी सांगते की सुरुवात जर सुरुवातीला सांगायचं असं मला, कारण की एंडपर्यंत व्हिडिओ कोणी बघत नाही आणि महत्त्वाचे काही पॉईंट्स असतात ते सगळे स्किप होऊन जातात. तर व्हिडिओच्या सुरुवातीला हे सांगेल की बघा ताईंनो, जर तुम्हाला घरगुती व्यवसाय सुरू करायचा असेल आणि जर उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आजच्या सारखा दिवस नाही किंवा इथून पुढचे जे चार सण आहे त्या चार सणांसारखे दिवस नाही आपला जो काही व्यवसाय आहे तो ग्रो करण्यासाठी. त्याचं कारण असं की बघा, आता सणसूद आलं म्हणजे रंगोली वगैरे काढणं तर आलंच, आणि रंगोली काढायला काही स्त्रियांना जमतं, काहींना नाही जमत, किंवा मग काहींना टाइम असतो काहींना नसतो, तर त्यालाच पर्याय म्हणून आपण उलन रंगोली मॅट ह्या बनवत आहोत. तर बघा, अशा पद्धतीचे उलन रंगोली मॅट ह्या आपण घरी बसल्या बसल्या बनवत आहोत. याचा आपण काय म्हणता व्यवसाय सुरू केलेला आहे आणि हा व्यवसाय सुरू करून मला खरंच सांगते खूप छान म्हणजे मी प्रॉफिट जनरेट करत आहे. म्हणजे तुम्हाला सांगते की नसल्यापेक्षा तरी मी घरातून काहीतरी करते याचा मला खरंच खूप आनंद होतोय आणि माझं शेड्यूल जे आहे ते अगदी बिझी होऊन गेलेलं आहे. तर बघा कसं असतं ना की एक व्यवसाय सुरू केला त्यामधून आपला व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा किंवा आपलं प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचवण्याचे अनेक असे मार्ग असतात. त्याचे ते मार्ग कोणते, मार्केटिंग कशी करायची ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. फक्त तुम्ही या व्यवसायामध्ये उतरून तर बघा, हजार रुपये खर्च करून तर बघा आणि आपला व्यवसाय हजार रुपयामध्ये घर बसल्या सुरू करून तर बघा. आता तुम्ही म्हणाल ताई हजार रुपयामध्ये कशी म्हणते तू की हजार रुपयामध्ये व्यवसाय हा सुरू होऊ शकतो, तर मी तुम्हाला हा व्यवसाय सुरू करण्याला मदत करते आहे फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये. आता बघा ताई, लाडकी बहीण योजनेचे आपल्याला हजार नाही तर दीड हजार रुपये येतात, तर त्याच दीड हजारामधले जर तुम्ही पाचशे रुपये बाजूला टाकले आणि हजार रुपये ह्या व्यवसायाला जर लावले ना, तर मी गॅरंटी देते तुम्हाला पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्ही त्या हजाराचे दोन हजार नक्की तुमचे होणार आहे. फक्त तुमच्याकडे ते स्किल हवं, मार्केटिंग स्किल हवं किंवा ही रंगोली मॅट बनवण्याचं अं, ही रंगोली मॅट कशी बनवली जाते याची थोडा तरी नॉलेज हवं, बस, बाकी दुसरं काहीच नाही. हजार रुपयाची साडी घ्यायला आपण विचार करत नाही तर मग आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करायला काय कशाला विचार करायला हवा ना. आणि मी किटच असं बनवलेलं आहे हजार रुपयामध्ये की सगळ्या ताईंना अफोर्डेबल होईल होणार आहे. आजकाल कोणीच पाचशे चारशेच्या साड्या कोणीच नेसत नाही, हजारच्या रेंजमधल्या सगळ्या साड्या असतात किंवा हजारच्या पुढे साड्या असतात असं तरी मला वाटतं. आणि हो, ज्या ताई हजार रुपये सुद्धा खर्च करू शकत नाहीये तर मी त्यांना हे सांगेल की लाडकी बहिणीचे पैसे तर येतच असणार आहे, तर लाडकी बहिणीचे जे पैसे पंधराशे रुपये ते सगळे संसाराला लावण्यापेक्षा किंवा त्यामध्ये साडी दागिने हे ते घेण्यापेक्षा त्यातले पाचशे रुपये बाजूला टाका आणि हजार रुपयामध्ये आपला हा व्यवसाय सुरू करा. फक्त एवढंच आहे की लवकरात लवकर सुरू करा, कारण की यामधून प्रॉफिट कमवण्याचे आता रिसेंटली जे चार सण येणार आहेत तेच आहे. त्यानंतर आपला व्यवसाय ग्रो झाला तर चांगलीच गोष्ट आहे. त्यानंतर भरपूरसे मार्केटिंगचे पण आपल्याला सोर्सेस अवेलेबल आहे. एक दिवस त्याच्यावरती पण मस्त असा व्हिडिओ बनवून घेईल, म्हणजे बनवून तुमच्यापर्यंत आणेल, कारण की मी सुद्धा फक्त सोशल आपले जे सोशल जे आहेत म्हणजे आजूबाजूचे जे आहेत लोक त्यांच्यावर डिपेंड राहिलेले नाही. मी सोशल मीडियाचा भरपूर सारा असा फायदा घेऊन माझे हे जे काही प्रोडक्ट आहे ते सेल करते आहे. सो ते कसे करते, काय करते आहे त्याचा डिटेलिंग व्हिडिओ एक दिवस नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आज फक्त तुम्हाला काही बेसिक प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तर बघा, मी हे प्रोडक्ट जे बनवतोय आपण उलन रंगोली मॅट जे बनवतोय तर त्याचं मार्केटिंग कसं करायचं याचा स्पेशल व्हिडिओ हा घेऊन आलेली आहे. बघितला नसेल तर नक्कीच बघा, कारण एका ताईंची कमेंट्स होती की ताई रंगोली तर बनवली आहे पण मग त्याची मार्केटिंग कशी करायची, आणि तो प्रश्न मला मार्केटिंग जी मार्केटिंगचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवून झालेला आहे तरी मला त्यावरती तो प्रश्न आलेला आहे. त्यामुळे ताई जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओवरती जा, चॅनलवरती जा आणि तो व्हिडिओ तुम्हाला वरतून दोन ते तीन नंबरलाच किंवा ह्या व्हिडिओच्या आधीच तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके, या प्रश्नाचं उत्तर झालं. आता दुसरा म्हणजे बघा, मी उलन रंगोली मॅटची जी किंमत आहे ना ती ठर कशी ठरवायची, बेसिक बेसिक टेंटेटिव्ह किंमत कशी काढायची याचा सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो सुद्धा बघा तुम्ही. तर त्या व्हिडिओच्या खाली एका त्यांची कमेंट्स होती की मेहनतीच्या एका तासाचे किती रुपये घ्यायचे ते पण सांगा. आता बघा ताई, मेहनतीच्या एका तासाचे किती रुपये घ्यायचे हे मी कसं कॅल्क्युलेट करू शकते तुम्ही सांगा. आता जर तुमची ही इतकी छोटीशी रांगोळी असेल आणि तुम्हाला हिला एक तास जर लागत असेल ही रांगोळी बनवण्यासाठी, आता अर्धा तास खूप झाला, अर्धा तासामध्ये ही रांगोळी बनून जाते. तर ह्या रांगोळीची किंमत समजा टेंटेटिव्ह सांगते, ह्या रांगोळीची किंमत जर शंभर रुपये असेल आणि तुम्हाला ही रांगोळी बनवायला जर एक तास लागला असेल, दीड तास लागला असेल आणि तुम्ही जर मार्केटमध्ये या रांगोळीची किंमत जर अडीचशे, तीनशे, साडेतीनशे अशी लावाल तर कोणी घेणार आहे का?
नाही घेणार. त्यामुळे मी जे मी मी जे तुम्हाला टेंटेटिव्ह अमाऊंट सांगितलेले आहे ना, मार्केटिंग कशी सॉरी उलन रंगोलीची प्राईस कशी ठरवायची याची टेंटेटिव्ह मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. सो त्या व्हिडिओमध्ये मी इतकं तुम्हाला डिटेलिंग पण नाही सांगू शकत की मेहनतीच्या एका तासाचे किती रुपये घ्यायचे, हे सगळं काही तुमच्यावर डिपेंड आहे. आणि मी तर म्हणेल तुम्ही या व्यवसायामध्ये उतरा, त्यानंतर तुम्हाला या व्यवसायाबद्दलचे हळूहळू हळूहळू नॉलेज येईल. प्रत्येक वेळेस आपण समोरच्याला प्रश्न विचारून आणि त्याचा आपल्याला आन्सर हे मिळेलच याची अपेक्षा ठेवू नका, कारण की प्रत्येक जण आहे ना व्यवसायामध्ये उतरतोय ना तर तो पूर्णपणे त्याच्या म्हणजे त्याला आलेले अनुभव किंवा त्याला आलेला स्ट्रगल, त्याला त्याचा इन्व्हेस्ट झालेला खर्च याच्यावरती त्या तो त्याच्या वस्तूची प्राइस ठरवत असतो. ओके, तर आता तुम्ही मला सांगा की एका तासामध्ये एका तासाची कशी मी ठरवणार? एक एक प्रोडक्ट बनवायला जर दोन तीन जण बसत असतील आणि एक तास लागत असेल तर याची किंमत कशी ठरवल्या जाणार ना? तर ही किंमत आपणच आपल्या मनाने थोडीफार उन्नीस बिनीस इकडे करून अशा पद्धतीने एक तासाची किंमत ही आपल्याला ठरवायची आहे. ओके, I hope तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर चांगल्या प्रकारे समजलं असणार आहे. आता दुसरा होता की मार्केटिंग कशी करायची, तर ताई ऑलरेडी आपण त्यावरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, तुम्ही नक्की जाऊन बघा, नाही तर बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देण्याचा नक्की प्रयत्न करेल. ओके, आता तिसरं म्हणजे रेक्झिन कोणते आहे. तर आता बघा रेक्झिन कोणते आहे ना, का अशा प्रकारचं रेक्झिन असतं, मी तुम्हाला आधी पण व्हिडिओमध्ये दाखवले बऱ्याचशा, अशा पद्धतीचं हे रेक्झिन असतं आणि ते कुठे मिळतं काय मिळतं हे ऑलरेडी मी शेअर केलेलं आहे, ते आता सांगणार नाही. दुसरं म्हणजे मी दोन प्रकारचे रेक्झिन यूज करते. सो हे एक रेक्झिन यूज करते मी, अशा पद्धतीचं आहे ते. याला काय म्हणतात माहितीये का, याला नॉन वन असं म्हणत असतात, अशा पद्धतीचं दिसतं ते. त्याच्यावरती डिझाईन करून झालेत म्हणून ते अशी दिसतंय. तर हे बघा, हे अशा पद्धतीचं असतं, याला नॉन वन म्हणतात. आणि हा जो कपडा आहे ना हा मोस्टली ना आपण जे पर्स वगैरे बनवतो ना तर त्याच्या आतमध्ये हा कपडा लावला जातो, पण तो कपडा आणि ह्या कपड्यामध्ये थोडासा फरक आहे. हा जो कपडा आहे हा थोडासा थिक आहे, जाड आहे, तर याच्यावरती म्हणजे हा आपण रांगोळीचा बेस म्हणून उपयोग करू शकतो. पण याच्यामध्ये दोन प्रकार येतात, एक थोडासा पातळ असतो, हा जरासा थिक आहे. जो तो पातळ आहे ना तर तो आपण जे पर्स वगैरे बनवतो ना, हँड पर्स वगैरे बनवतो, त्याच्या आतमध्ये जो लावलेला असतो ना तो कपडा वेगळा आणि हा जो आहे हा कपडा वेगळा. तर आता हा मला मार्केटमध्ये सध्या मिळत नाहीये, त्यामुळे मी आता पुन्हा रेक्झिनवरतीच काम करायला सुरुवात करणार आहे. याच्या आधी पण रेक्झिनवरती काम केलेलं आहे, पण कसं मार्केटमध्ये मला हा कपडा मिळाला आणि त्यावरती मला म्हणजे मी रंगोलीच बनवल्या आणि सेल पण झाल्या, काहीच कंप्लेंट वगैरे आलेली नाहीये मला, तर चांगला रिस्पॉन्स मिळाला मला यामुळे, तर मी याच्यावरती पण केलेलं आहे काम. तर हा नॉन वनचा कपडा आहे. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हाच प्रश्न विचारला जातो की हा कपडा कोणता आहे, तर हा नॉन वन आहे. ओके, आता नंतरचा प्रश्न कोणता आहे की किट कसे मागवायचे? सगळ्यात म्हणजे जास्त वेळा विचारला जाणारा हा प्रश्न आहे की किट कसे मागवायचे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटला हेच सांगते आहे की किट कसे मागवायचे. तर बघा, किट आहे ना तुम्हाला आता माझा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इन्स्टा I D असेल त्या इन्स्टा I डीवरती मला डी एम करायचा आहे. डी एम म्हणजे आता बऱ्याचशा लेडीज ना डी एम असं लिहून पाठवताय, तर असं नका करू. मला मेसेज करा की तुम्हाला किट हवं आहे, ताई मला किट हवं आहे, किटची प्राइस काय आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथे दिली जाणार आहे. तर वारंवार मला आता तोच प्रश्न विचारला जातोय की किट कसं मागवायचं, किट कसं मागवायचं. मागवायचं तर आहेच बऱ्याच जणींना, व्यवसाय पण सुरू करायचा आहे, पण ते घरपोच कसं येणार, काय येणार याची डिटेलिंग माहिती तुम्हाला इन्स्टावरती दिली जाणार आहे. ओके, आता माल होलसेलमध्ये भेटेल का? तर नाही ताईनो, होलसेलमध्ये नाही. किट जे तयार केलेलं आहे ते किटची प्राइसच अशा पद्धतीने मी म्हणजे डिझाईन करून ठेवलेली आहे किंवा अशा पद्धतीने ठेवलेली आहे जेणेकरून ती प्रत्येक लेडीजला अफोर्डेबल होईल. आणि त्यातमधलं जे साहित्य आहे त्यामध्ये तुमच्या म्हणजे एक वन के जी जी उलन आहे त्यामध्ये तुमच्या वन फीटच्या किंवा वन फीटला छोट्याशा समई खालच्या आसन वगैरे जर म्हणा तर भरपूरशा अशा रंगोली तयार होतात. आणि सगळं सामान त्यामध्ये अवेलेबल आहे की तुमच्या घरापर्यंत ते सामान आलं की ते सामान आणि काही बेसिकचं सामान घेऊन तुम्ही तुमचा व्यवसाय सुरुवातीला का होईना म्हणजे कमी खर्चामध्ये सुरुवात तर करू शकता. अशा पद्धतीचं ते किट डिझाईन केलेलं आहे, त्यामुळे होलसेलमध्ये मिळणार नाही. ओके, आता गन किती वॅटची लागते? तर आता बघा, मी सध्या वीस वॅटच्या वीस वॅटची जी गन आहे ना माझी, त्यावरतीच माझं काम सुरू आहे आणि मला काहीही प्रॉब्लेम आलेला नाहीये. पण माझ्या डिझाईन सध्या छोट्या छोट्या चालू आहे, मोठ्या मोठ्या डिझाईनला मी वेगळी गन यूज करते आणि ज्या छोट्या डिझाईन असतात त्याला मी छोटी गन यूज करते. आता मी किटमध्ये तुम्हाला वीस वॅटची गन का प्रोव्हाइड केलेली आहे, कारण त्याचं असं की आपण सुरुवात करतो आहे, आपल्याला त्यातलं बिलकुलही नॉलेज नाहीये, तर मग जास्त पैसे काय इन्व्हेस्ट करायचे, बरोबर की नाही. आणि वीस वॅटची गन ही वजनाला हलकी पण आहे, लवकर सरकन पण फिरते, आपली सुरुवात आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हणेल की थोड्यापासून सुरुवात करा, थोडे पैसे गुंतवून आपला व्यवसाय सुरू करा, जेणे त्याची जर मार्केटिंग झाली त्याच्यापासून तुम्हाला प्रॉफिट मिळालं तर मग जास्त पैसे गुंतवा. त्याकरता मी किटमध्ये अगदी वीस वॅटचीच गन ठेवलेली आहे, अदरवाईज वीस वॅटच्या गननी सुद्धा काम होतं आणि साठ ऐंशी अशा वॅटच्या पण गन असतात त्याच्याने पण काम होऊ शकतं. फक्त त्या गन ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या डिझाईन बनवण्यासाठी लागतात, तीन फीट, पाच फीट, सहा फीट अशा मोठ्या मोठ्या बनवण्यासाठी. आणि मला नाही वाटत की जे सुरुवात करणार ते डायरेक्ट एवढ्या मोठ्या मोठ्या डिझाईन बनवतील. सुरुवातीला आपण छोट्या छोट्या डिझाईन बनवू की नाही, सुरुवात आहे आपल्याला, आपल्याला शिकायचं आहे, त्यामुळे तर मग वीस वॅटची गन सफिशियंट आहे. ओके, आता तुमचा नंबर मिळेल का? तर ताईंना खरंच सॉरी, माझा नंबर नाही मिळू शकत, कारण की माझा जो नंबर आहे तो पर्सनल नंबर आहे आणि प्रोफेशनल नंबर पण मी स्प्रेड केला होता इन्स्टावरती, पण भरपूर जणांचे त्याच्यावरती कॉलच खूप येत होते मॅसेजच्या व्यतिरिक्त. मग माझ्या कामामध्ये खूप गोंधळ होत होता, तर माझा कामाचा व्याप थोडासा वाढला आहे आता, त्यामुळे सॉरी नंबर बिलकुल मिळणार नाही. तुम्हाला जे काही विचारायचं असेल तुम्ही इन्स्टाला विचारा, रिप्लाय नाही आला तर मला इथे येऊन बोला की ताई तू इन्स्टा तर सांगते पण इन्स्टावर तू रिप्लाय देत नाही. असं एकही ताई सोडलेली नाहीये किंवा एकही असा मेसेज सोडलेला नाहीये की त्याला मी रिप्लाय देत नाहीये. मी रात्री माझं काम झाल्यानंतर रात्री सुद्धा मी रिप्लाय द्यायचे कामच करते आहे आणि ऑर्डर घेण्याची कामं करत आहे. ओके, तर प्लीज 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 इन्स्टाला डीएम करा.
त्यानंतर एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे, व्हिडिओ खूप मोठा होऊन चाललेला आहे, पण प्लीज ॲडजस्ट करून घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज, तुम्हाला सगळी महत्त्वाचीच माहिती देते मी, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर एकदम महत्त्वाचं म्हणजे असं मला कमेंट्स आली तीन ते चार वेळेस आली ती की स्वस्तिक उलटे आहे, उलटे झाले आहे. तर बघा सुरुवातीला मी माझं हे दाखवलं होतं, म्हणजे सगळ्या रंगोलीज वगैरे दाखवलं होतं की मी कसला व्यवसाय सुरू करते. तर त्यामध्ये मी माझे भरपूरसे सॅम्पल शेअर केले होते तुमच्यासोबत. आता लवकर मिळालं ना ते वरतीच असेल तर तुम्हाला मी दाखवते की त्यांचं म्हणणं आहे की स्वस्तिक उलटं झालेलं आहे. सो ताईंनो ते स्वस्तिक आहे ना उलटं नाहीये. तर हे बघा ह्या हे जे आहे ना तोरण पण म्हणता येईल याला आणि उंबरठा पट्टी पण म्हणता येईल. सो आता हे स्वस्तिक तुम्हाला इथे उलटं दिसतंय बरोबर ना? तर त्याचं कारण असं आहे की हे उलटं नाहीये, मी सेल्फी कॅमेऱ्याने शूट करते ना त्यामुळे तुम्हाला ते उलटं दिसतं, अदरवाईज ते स्वस्तिक उलटं काढलेलं नाहीये. स्वस्तिक जर मला काढताच येत नाही तर मला एवढा रंगोली बनवता आल्या असत्या का? तर स्वस्तिक अजिबात उलटं नाहीये, सेल्फी कॅमेऱ्याने मी शूट करत असते त्यामुळे तुम्हाला उलटं सगळं दिसत असतं. ओके, आता आपण जी ग्लू गन वापरतो तिच्यासाठी लाईट पण लागते, हा खर्च ॲड करायचा. तर खूप छान कमेंट्स होती, मला खरंच आवडली त्या त्यांची ही कमेंट्स आणि मी त्याचा पण विचार केलेला की लाईट लागते वगैरे. तर ताई हे बघा की खर्चामध्ये जर ॲड करायचं म्हटलं तर आपण खूप सारं खर्चामध्ये ॲड करू शकतो, पण व्यवसाय असा असतो ना की व्यवसायामध्ये थोडंसं उन्नीस बिन्नीस म्हणजे असं थोडंसं आपल्याला प्लस मायनस असं करावंच लागतं. आणि हो, मी मी तुम्हाला एक सजेस्ट करेल की ग्लूगन जेव्हा आपण वापरतो ना तर वीस वॅटची ग्लूगन वापरा की कोणती साठ सत्तरची वापरा, लाईट अशी खूप सारी लागत नाही. हो, तुम्ही प्रत्येक प्रोडक्ट मागे लाईटचं कॅल्क्युलेशन करू नका. प्रत्येक आता एकदम छोटं प्रोडक्ट आहे आपल्या, याच्यासाठी कितीशी वॅट लाईट गेली असणार आहे आपली, ती बी वीस गनच्या वीस वॅटच्या ग्लूगनने काहीच लाईट लाईट गेली नसणार आहे. हां, पण त्याच जागी जर तुम्ही मोठ्या मोठ्या डिझाईन बनवल्या, पाच फीट, सहा फीट, चार फीट, तीन फीटच्या अशा मोठ्या मोठ्या ज्या डिझाईन असतात त्या बनवण्यासाठी तुम्ही लाईटीचं कॅल्क्युलेशन करा आणि मग ते जे कॅल्क्युलेशन आहे ते तुमच्या अमाऊंटमध्ये ॲड करा आणि त्या पद्धतीने त्या रंगोलीची तुम्ही कॉस्ट ठरवू शकता. तर हा पॉईंट व्हॅलिड आहे की लाईट पण लागते, पण तुम्ही प्रत्येकच प्रोडक्ट मागे किंवा प्रत्येकच रंगोलीच्या डिझाईन मागे, प्रत्येक साईजच्या रंगोलीच्या डिझाईन मागे जर लाईटीचं कॅल्क्युलेशन लावाल तर तुमचं प्रोडक्ट विकल्या जाणार नाहीये. हा पॉईंट लक्षात घ्या. ओके, आता दुसरं म्हणजे ग्लूगन कशी वापरायची. तर बऱ्याचशा माझ्या अशा ताई आहे की त्यांना ग्लूगन कशी वापरायची तेच समजत नाहीये, तर पटकन शॉर्टकटमध्ये सांगते ताई तुम्हाला. तर ग्लूगन वापरण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीचा एक्सटेन्शन बॉक्सची गरज आहे. ती का, तर आपली जी ग्लूगन आहे त्याची वायर अगदी छोटी असते. हे बघा अशी छोटी असते. सगळ्यात आधी तर ग्लूगन कशी असते ती बघून घ्या. हे बघा अशा पद्धतीची ग्लूगन असते, त्याची वायर छोटी असते, ती प्लग पासून तर खाली आपण जमिनीवर काम करतो इथपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे तुम्हाला एक्सटेन्शन बॉक्सची गरज असणार आहे. ओके, आता ती कशी वापरायची तर हे बघा ही स्टिक आहे, आता ती मध्ये फसली, मी तुम्हाला दुसरी स्टिक दाखवते.
ज्या ताईंना माहिती त्या व्हिडिओ इथे स्किप करणार नाहीये, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर हे बघा, ही अशा पद्धतीची स्टिक असते आणि ही ग्लूगन अशा पद्धतीची असते. आता ही स्टिक कुठून टाकायची, तर मागे याला एक होल असतं, I hope दिसत असणार आहे. ही स्टिक यामध्ये अशी प्रेस करायची, पाच मिनिटं असं लावून याला लावून ठेवायचं, बटन ऑन करायचं आणि त्यानंतर ही ग्लूगन पाच मिनिटं तरी ह्या ग्लूगनला गरम होण्यासाठी लागतात. त्यानंतर ही ग्लूगन जेव्हा गरम होते त्यानंतर हे जे बटन आहे हे जे बटन आहे ते अशा पद्धतीने प्रेस करायचं. त्यानंतर इथून पुढे आपला असा हा ग्लू निघत असतो आणि मग नंतर मॅटवरती तो ग्लू ग्लू अशी चालवायची, अशी अशी धरली का बरोबर तार सुटते त्याची, म्हणजे अशी तारी टाईप हे जे आहे ग्लूगन तो असा सुटत चालतो आणि मग त्यानंतर आपण त्यावरती उलन चिपकत चालायची आहे. अगदी सोपं आहे ग्लूगन वापरणं, काहीच अवघड नाहीये. ओके, त्यानंतर किंमत नाही सांगितली प्रत्येक वस्तूची आणि नंबर देऊ शकता का, तर नंबर देऊ शकत नाही मी आधीच तुम्हाला सांगितले आणि किंमत नाही सांगितली प्रत्येक वस्तूची. तर मी माझ्या उलन रंगोली मॅटची जेव्हा मी किंमत ठरवायची हा जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे की उलन मॅटच्या रंगोलीची किंमत कशी ठरवायची, तर त्या ते त्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी प्रत्येक जी माझं जे प्रोडक्ट बनवलेलं आहे किंवा माझ्या ज्या रंगोलीज बनवलेल्या आहे मी त्याची किंमत सांगणार नाहीये. हो, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ती इन्स्टाला मला पर्सनली डी एम करा, मी तिथे तुम्हाला सांगेल की कशी, आणि ऑर्डर करायची असेल त्यावेळेस तुम्हाला मी किंमत सांगू शकते. त्याचं रिझन असं की मी डायरेक्ट तुम्हाला किमती प्रत्येक वस्तूच्या सांगू शकत नाही. त्याचं कारण असं की प्रत्येक म्हणजे भरपूरशा लेडीज ह्या म्हणजे क्षेत्रामध्ये उतरू राहिल्या किंवा ह्या व्यवसायामध्ये उतरू राहिल्या आणि प्रत्येक लेडीजला लेडीजला लागणारा खर्च, तिच्या व्यवसायासाठी लागणारा खर्च हा वेगवेगळा आहे. काही लेडीजला खूप लागतोय, काही लेडीजला कमी लागतोय. सो त्यांच्या खर्चानुसार, त्यांच्या मेहनतीनुसार ते त्यांच्या प्रोडक्टची प्राइस ठरवणार आहे. आता माझ्या प्रोडक्टची प्राइस, समजा माझ्या जी डिझाईन आहे त्याची प्राइस जर मी इथे तुम्हाला पन्नास रुपये लावली, सांग त्यांना सांगितलं की मी हे पन्नासला विकते, हे वीसला विकते, हे दहाला विकते असं मी तुम्हाला सांगितलं आणि हेच प्रोडक्ट तुम्हाला दुसऱ्या ताई जर शंभरला दीडशेला विकत असेल तर ऑब्व्हियसली तुमच्या डोक्यामध्ये कन्फ्युजन असणार आहे. सो याची किंमत कशी काढायची तर ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगून झालेलं आहे. त्यामुळे मी माझ्या प्रत्येक डिझाईनची किंमत सांगत नाही. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही मला इन्स्टाला डी एम करू शकता. ओके, सो चलो, वेळात वेळ काढून मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेळ घालवू नका, लवकरात लवकर हा व्यवसाय सुरू करा. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, सो व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघत आला त्यासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद. I hope सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली असेल. आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की विचारा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.